नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण फरसबीची मस्त अशी भाजी बघणार आहोत, ज्याच्यासाठी आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेल्या फरसबी लागणार आहेत, खडा मसाला लागणार आहे. त्याच्यामध्ये घेतलेले आहेत मी 1 2 3 मिरे, 2 लवंग, 3 लवंगा, त्याचबरोबर थोडंसं दालचिनी, जिरे, तमालपत्र, आलं, लसूण. त्यानंतर आपण घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आपण काय करायचं, सगळ्यात आधी छान तेल गरम करत ठेवायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा आणि जो खडा मसाला, त्याचबरोबर आलं लसूण आपण जे घेतलेलं आहे ते ह्याच्यात घालून छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या सगळ्यांचा कच्चापणा जाईल. हे छान परतून घेऊयात. ह्या ग्रेव्हीने ह्या भाजीला इतकी मस्त अशी चव येते आणि लहान मुलांपासून सगळेच जण ही आवडीने भाजी खातात. कांदा छान परतला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत आणि तोही छान परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो परतायला एक 5-6 मिनिटे लागतील. आता आपण याच्यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत, तेही छान परतून घेऊयात. इथे मी घेतलेला आहे एक छोटा पोह्याचा चमचा खिसलेलं सुकं खोबरं, तेही आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे तेलामध्ये परतायचं कारण, हे तुम्ही असंच कोरडंही परतू शकता, पण तेलामध्ये परतायचं कारण असं की त्याने तेलाला जो छान असा वास येतो, ह्याच तेलामध्ये आपण सगळी भाजी करणार आहोत. त्याला एक तेलाला छान असा खोबऱ्याचा वास येतो, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्येच हे भाजून घ्यायचं आहे. आता आपण हे गार करत ठेवूयात, तोपर्यंत आपण इथे फरसबी छान चिरून घेऊयात. फरसबी चिरताना आपल्याला वरचे आणि खालचे शेंडे जे आहेत ते चिरून काढून टाकायचे आहेत आणि शक्यतो जितकी छोटी जमेल तितकी ही फरसबी आपण चिरून घ्यायची आहे, म्हणजे शिजायला जास्त वेळ लागत नाही. सगळी फरसबी आपण मस्तपैकी चिरून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारात चिरा. थोडीशी त्रिकोणी सुरी, थोडीशी तिरकी साईडला सुरी ठेवली की मस्त अशी आकारात ही फरसबी कट करून होते. हा आपला मसाला सगळा थंड झालेला आहे. आता आपण मिक्सरमधून हा फिरवून घेऊयात. आता ह्याची प्युरी केलेली आहे. आता आपण तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये तमालपत्र आणि हा जो आपण प्युरी करून घेतलेला मसाला वाटण जे आहे ते आपण तेलामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. नंतर मी ही फरसबी त्याच्यामध्ये टाकलेली आहे.
आणि तीही परतून घ्यायची आहे. आता मी इथे मीठ घालणार आहे, त्यानंतर हळद आणि एक चमचाभर गरम मसाला घालणार आहे. गरम मसाला किंवा तुमच्याकडे जो पण कुठला साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आणि थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे ही फरसबी खाली लागायला नको. आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. आता वाफ निघालेली आहे, आपण एकसारखी करून घेऊया ती फरसबी. आणि आता नंतर ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे तिखट. मी इथे लाल तिखट पुडीचा वापर करणार आहे. तुम्हाला इथे कांदा लसूणची चटणी वापरायची असेल तरी तुम्ही वापरू शकता, पण जास्त स्पायसी व्हायला नको, कारण की याच्यामध्ये मी आधीच खडे मसाले वापरलेले आहेत, त्याबरोबर थोडासा गरम मसाला वापरला आहे, त्यामुळे मी इथे फक्त तिखट पुडीचा वापर केलेला आहे. आता हे सगळं एकसारखं करून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालूयात. तुम्हाला ह्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी जेवढी ठेवायची आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही इथे पाणी वापरलं तरी चालेल. मी अगदी एक छोटे 4 चमचे, नाश्त्याचे छोटे 4 चमचे पाणी इथे वापरलेलं आहे. आणि झाकण कोथिंबीर घालून झाकण ठेवून एक छान वाफ काढलेली आहे. ही भाजी शिजायला कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागतात. फरसबी शिजायला थोडा वेळ लागतो. मस्त अशी तुमची ग्रेव्हीमधली फरसबी तयार आहे. नक्की अशा पद्धतीने भाजी करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.